Times nine आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण आलो आहोत टेंभुर्णी या गावामध्ये. तर टेंभुर्णी या गावामध्ये आज पोतरा पंत पोतराज पंथाविषयी एक महत्त्वपूर्ण बैठक आज पार पडली. त्यामध्ये महाराष्ट्र पोतराज <clears throat> महासंघ असे इथे महासंघाची एक स्थापना करण्यात आली. त्या अनुषंगाने पोतराज महा महाराष्ट्र पोतराज महासंघाचे संस्थापक अध्यक्ष श्री मनोजजी भडकवाड साहेब यांच्याशी आपण थोडी चर्चा करणार आहोत आणि त्यांचे मनोगत व्यक्त करणार आहोत. सर नमस्ते. आज टेंभुर्णी या गावामध्ये एक महत्त्वपूर्ण पोतराज पंथामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही घेतलेला आहे, संघटनेची स्थापना झाली आहे, त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
त्याविषयी असा आहे की पोतराज महासंघ हा काळाची गरज होती. फार वर्षापूर्वी ह्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, पण आता लेट झालंय. आणि पोतराजावर होणारा अन्याय, अत्याचार किंवा काही बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याला आळा बसावा ह्या हेतूनही संघ काढण्यात आलेला आहे. परत पोतराजांनी मेकअप करायची नाही, जगा घालायचा नाही, असे काही लोकांचे कॉल आले. तर त्याही विषयाची ह्या माझ्या सगळ्या बंधूबरोबर मला बोलायचं होतं आणि त्यासाठी मुद्दाम होऊन आजचा हा विषय या ठिकाणी आपण मांडलेला आहे. तर कुणावरही अन्याय होऊ नये. पोतराज पंथ हा कुठल्या जिल्ह्याकरता नसून किंवा कुठल्या तालुक्याकरता मर्यादित नसून पोतराज महासंघ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं कार्य असणार आहे. पुढे होणाऱ्या पोतराजावर होणारा कुठला अन्याय वगैरे तो त्याचा त्याची दखल घेतली जाईल. अण्णासाहेबांच्या, डावाऱ्यांच्या, प कसबे साहेबांच्या, आपले पवार साहेबांच्या, ह्या बंटी कांबळे, ह्या सर सर्वांच्या माझ्या ह्या गुरुबंधूच्या माध्यमातून त्या त्या विषयाला त्या त्या विषयाची चर्चा केली जाणार आहे. आणि पोतराजांच्या जी काही व्यथा आहेत त्या सरकार दरबारी मांडण्याकरता मग पगारीचा विषय असेल, अनुदानाचा विषय असेल किंवा पंथ सुधारला पाहिजे, ही माझी अण्णासाहेबांची आपल्या सगळ्यांचीच भूमिका आहे. माझा पोतराज पंथ फिरला पाहिजे, विमानात फिरला पाहिजे, डॉक्टर, वकील, इंजिनियर झाले पाहिजे यातून सुद्धा, आणि राजकारणात सुद्धा पोतराज पंथाला स्थान मिळालं पाहिजे हे माझं मत आहे. पोतराज सरपंच व्हावा, आमदार व्हावा, एखादा एखादा मंत्री सुद्धा व्हायला काय हरकत नाही. लकाबाईनं जर तशी ताकद दिली तर माझा माणूस तिथं सुद्धा आमची व्यथा ऐकण्यासाठी तिथं व्हावा, ह्या हेतूने आम्ही हे सगळं उभा केलेलं आहे सर्वांच्या माध्यमातून. आणि दलित महासंघ याची स्थापना करण्यात आलेली आहे. सॉरी सॉरी पोतराज महा पोतराज महासंघ याच ठिकाणी स्थापन करण्यात आलेला आहे. आणि आता पुढील दोन शब्द अण्णासाहेब बोलतील.
अण्णासाहेब नमस्ते. म्हणजे एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये असणारा गरीबातला गरीब पोतराज आणि श्रीमंतातला श्रीमंत पोतराज ह्या दोन्ही लोकांना, दोन्ही वर्गातील लोकांना आपण ह्या संस्थेच्या किंवा संघाच्या मदतीने न्याय देऊ शकाल का?
शंभर टक्के, कारण हा एक वैयक्तिक कुणाचा पोतराज महासंघ नसून पालापासून महालापर्यंत प्रत्येक पोतराजांचा हा महासंघ आहे. आणि खरं तर पालातला पोतराज महालामध्ये कसं येईल या संघटनेचा मेन उद्देश आहे. आणि मोठे मोठे आपले गुरुवर्य मनोजी भडकवाड असतील, दौलत कसबे असतील, पवारसाहेब असतील, गुळवेसाहेब असतील, असे दिग्गज कलावंतांनी पोतराज क्षेत्रामध्ये स्वतःला वाहून टाकले आणि आमच्यासारख्या कलावंताला प्रेरणा भेटले. तर आता या ठिकाणी जास्तीत जास्त तुम्हाला युवक वर्ग पाहायला भेटेल आणि सगळे जाणकार लोक पाहायला भेटतील. ह्या संघटनेचा मूळ पाया हे आहे की पोतराज राजाच राहिला पाहिजे आणि तो राजासारखाच राहिला पाहिजे, हाच उद्देश आहे आम आमच्या सर्वांचा आहे.
Times nine marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.